नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण पाहणार आहोत की नवीन शिकणाऱ्यांसाठी मायक्रमच्या वस्तू ज्या नवीन नवीन शिकाऊ किंवा नवीन शिकणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. तर ज्या बेसिक गाठी आपण मायक्रॉन वस्तू बनवण्यासाठी वापरतो किंवा त्या आल्या तर आपल्याला पूर्ण वस्तू बनवता आल्या असं समजायला काही हरकत नाही. म्हणजे त्या गाठी आपण त्यांची पूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप आणि अगदी व्यवस्थित सावकाशपणे मी सर्व काही सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्यवस्थितपणे पहा. पाहूया जे काही बेसिक गाठी लागतात त्यातील पहिली गाठ म्हणजे सिम्पल स्क्वेअर not. त्यासाठी आपल्याला इथे 4 धागे घ्यायचे आहेत. त्यामधील 2 धागे जसेच्या तसे ठेवायचे आहेत. एक उजव्या हाताचा धागा आणि एक डाव्या हाताचा धागा, दोन्हीला फक्त गाठ मारून घ्यायचे आहे. तुम्हाला मी बोलण्यापेक्षा तुम्हाला कृतीतून ते सगळं काही समजेल, कारण असं बोलण्यापेक्षा ते कृतीतून दिसलं ना तर आपल्याला आपोआप समजून जातं. तर पहा, तर ही आहे आपली सिम्पल स्क्वेअर not म्हणजेच साधी गाठ, जिला आपण साधी गाठ म्हणलं तरीही चालू शकतं. तर हीच गाठ आपण 5 ते 6 वेळा किंवा 7 वेळा मारली की एक छान असा खांब तयार होतो आणि जो आपण बाईकची चावी किंवा घराची चावी जे काही की आहे त्या कीच्या किचनसाठी आपण हे वापरू शकतो किंवा उपयोगात येऊ शकते. आता त्यानंतर आपण दुसरी बेसिक गाठ पाहूया. तर दुसरे बेसिक गाठीसाठी आपण इथे एकच कॉर्ड घेतला आहे, म्हणजे 2 धागे घेतलेले आहेत. नीट व्यवस्थित पहा, इथे 2 धागे घेतलेले आहेत. एक वेळेस आपण डाव्या हाताला गाठ मारायची आहे तर एक वेळेस आपण उजव्या हाताला गाठ मारायची आहे. म्हणजे प्रत्येक वेळी आपण हीच स्टेप रिपीट रिपीट करत जायचं आहे. एक वेळ डाव्या हाताला, एक वेळ उजव्या हाताला, म्हणजे दोन्ही बाजूला गाठ मारत जायचं आहे. त्यामुळे एक वेगळी डिझाईन बनते आणि एक वेगळा लुक येतो आणि छान असं फिनिशिंगसुद्धा येतं. म्हणजेच इथं आपल्या साध्या भाषेत बोलायचं झालं तर आपण जशी वेणी गुंफतो तसं गुंफत जायचं आहे आणि छान अशी ती डिझाईन बनत जाते. तर ही आहे आपली दुसरी बेसिक गाठ, जी की आपल्याला मायक्रॉनच्या वस्तूमध्ये आवश्यक असते आणि छान अशी कोणकोणत्या वस्तूमध्ये लुक देण्यासाठी आपण असे बनवतही असतो. तर त्यानंतर आपण पाहूया तिसरी गाठ, जी म्हणजे आपण पाहणार आहोत पायपिंग. ही महत्त्वाची गाठ आहे. म्हणजे हे आले का आपल्याला निम्म्या वस्तू म्हणजे बनवायला आल्या म्हणजे समजायचंच आहे, आपण समजून जायचं आहे आपल्या मनात, कारण ह्या गाठी जमल्या आपल्याला का वस्तू बनवणं काही एक अवघड राहत नाही. म्हणून इथे पहा, मी एक धागा घेतलेला आहे आणि त्या धाग्याला राहिलेल्या बाकी सगळ्या धाग्यांनी प्रत्येक प्रत्येक कॉड हा 2 वेळा मी पायपिंग करत आहे. म्हणजे आपण कोणतीही वस्तू बनवत असतो की नाही तेव्हा पायपिंग करताना प्रत्येक कॉड हा 2 वेळा पायपिंग करायचा असतो, त्याच्यामुळे फिनिशिंग पण छान येतं आणि लुकही छान दिसतो आणि पायपिंगही खूप छान वाटते, दाटसर वाटते. एक वेळ आपण कॉडने पायपिंग केलं तर ती पायपिंग ढिल्ली होते आणि म्हणजे लुक त्याचा व्यवस्थित असा येत नाही. तर पूर्ण पूर्ण धाग्यांनी आपण अशीच पायपिंग करत यायचं आहे. म्हणजे ही आपली झाली तिसरी गाठ जी बेसिक आहे आणि ही आपल्याला आलीच पाहिजे. तुम्ही पाहू शकता जवळनं कसे छान आणि फिट्ट असं फिनिशिंग दिसतंय. जेवढे आपण फिट्ट पायपिंग करेल तेवढा छान लुक येतो. त्यामुळे गाठी मारताना ह्या व्यवस्थित आणि फिट्ट अशा मारायच्या. सैलसर गाठी मारले का सगळं फिनिशिंग आपलं बिघडणार आहे. तर ही झाली पायपिंग जे की आपल्याला मायक्रॉनच्या वस्तूसाठी लागत असते. आता त्यानंतर आपण पाहूया चौथी बेसिक गाठ. तर चौथी बेसिक गाठ ही आपण स्क्वेअर not जशी मारतो म्हणजे साधी गाठ जशी मारतो तशीच मारायची आहे. ह्यात थोडेसे चेंजेस आहेत. आपण स्क्वेअर not ही दोन्ही बाजूला एकदा डाव्या हाताला आणि एकदा उजव्या हाताला अशी मारत असतो. पण स्पायरल not आहे ना ती फक्त आपल्याला एकाच हाताला, म्हणजे समजा आपण जर ती डाव्या हाताला मारायला चालू केली किंवा सुरुवात आपण डाव्या हाताच्या बाजूने केली तर सगळ्या गाठी आपल्याला डाव्या हातालाच मारायच्या आहेत. आणि जर सुरुवात आपण उजव्या हाताच्या बाजूने केली तर सगळ्या गाठी आपल्याला उजव्या हाताच्या बाजूनेच मारायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, इथे खांब तयार होतो आणि तो एकदम असा वेगळा लुक तयार होऊन जातो. त्या खांबाचा उपयोग आपण झुल्यासाठी किंवा मिररच्या बाजूनेही आपण त्या खांबाचा उपयोग करतो. मिरर जेव्हा आपण बनवल पुढे व्हिडिओमध्ये तेव्हा तुम्हाला दिसेल की या खांबाचा आपण उपयोग कुठं करणार आहोत. तर ह्याचा लुक हा वेगळा दिसत असतो आणि खूप छान दिसतो. तुम्हाला जवळून दिसेल की या गाठीचंही फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला जेवढी टाईट गाठ मारता येईल तेवढी टाईट मारायची आहे, त्यामुळे सैल होत नाही. आणि मायक्रॉनचे धागे थोडीशी जर गाठ सैल झाली तरी सगळं काही फिनिशिंग आपलं बिघडतं किंवा फिनिशिंगला लुक येत नाही. तर बघा तुम्ही अशी स्पायरल स्पायरल आकारात ही गाठ अशी म्हणजे थोडक्यात नागमोडी नागमोडी होत जाते. म्हणजे तुम्हाला समजून आलं असेल की ही गाठ कशी बनते ते. पुढची आपण बेसिक गाठ बघूया. ती म्हणजे सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आणि त्याचा जास्त वापर आणि उपयोग केला जात आहे. झुला किंवा तोरण किंवा मिरर प्रत्येक गोष्टीमध्ये तिचा वापर केलेला जात आहे. तर आता आपण पाहूया पुढची गाठ, जे आपण सेम सिम्पल स्क्वेअर not देतो का नाही तशा 5 ते 6 किंवा 7 किंवा 8 अशा गाठी देत जायचं आहे. आणि त्या गाठी पूर्ण देऊन झाल्या, टाईट गाठी द्यायच्या आहेत त्या सिम्पल स्क्वेअर 7 ते 8 नॉट देऊन घ्यायच्या आणि त्या पूर्ण देऊन झाल्या की आपल्याला जिथे गॅप म्हणजे सुरुवातीला थोडासा गॅप ठेवायचा असतो आणि त्या गॅपमधून ते आपल्याला काय करायचं आहे परत रिटर्न माघारी काढायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी इथं 5 ते 7 गाठी देऊन घेतलेल्या आहेत सिम्पल स्क्वेअर नॉटच्या.
आणि त्यानंतर बघा जे काही दोन धागे राहिलेले आहेत मधले, जे आपण त्याला जसेच्या तसे ठेवलेले होते ते धागे घेऊन पुन्हा आपण वरती थोडासा गॅप ठेवलेला आहे, त्यामधून आपण ते धागे पाठीमागच्या बाजूला टाकणार आहोत आणि फिट असे एक स्क्वेअर not देऊन घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किंवा तुम्हाला दिसत असेल की व्हिडिओमध्ये मी कशी देते ते पाठीमागं टाकून स्क्वेअर not कसे देते ते पहा. हे धागे इथून पाठीमागे टाकायचे आहेत. गॅप कमी असल्यामुळे थोडासा त्रास होतो आहे. तर हे बघा, हे पाठीमागे टाकून घेतल्यानंतर ना टाईट करून आपल्याला परत एकदा त्या चारी धाग्यांची मिळून अशी एक सिंपल स्क्वेअर not द्यायची आहे. आणि हे छान असं फ्लावरसारखं बनतं आहे. हे आपण चारी बाजूंनीही करू शकतो आणि छान असा फुलाचा आकार इथं बनवू शकतो आपण. हे आता सध्या जास्त जास्त मायक्रोनच्या वस्तूमध्ये ह्या गाठीचा उपयोग करतात. प्रत्येकजण ह्याच गाठींचा उपयोग करतो, कारण त्यामुळे फिनिशिंगही छान दिसतं आणि लुक खूप छान येतो. तर ह्या झाल्या आपल्या सगळ्या बेसिक गाठी, ज्या की आपल्याला मायक्रोनच्या वस्तू बनवण्यासाठी लागतात. त्यानंतर आपण पाहूया की आपण जी झुल्यासाठी स्टिक वापरतो किंवा जी रिंग वापरतो, तर त्या आपण रिंग किंवा जी काही स्टिक आहे ते आपण मायक्रॉनच्या धाग्याने पूर्णपणे कवर करत असतो किंवा ती दिसत नाही आपल्याला की आपण यामध्ये काय वापरले ते दिसून पण येत नाही. तर त्यासाठी आपल्याला ते कसं कवर झालं पाहिजे याची आपण बघूया. तर हे पहा, मी इथं एक गोल्ड रिंग घेतलेली आहे आणि एक कॉड घेतलेला आहे. साधारणतः 1 मीटरचा हा कॉड आहे. तर तुम्ही पाहू शकता, त्याचं एक टोक आपल्या हातात धरायचं आहे आणि दुसरं टोक फक्त रिंगच्या खालच्या बाजूनं परत वरती घ्यायचं. आणि हे बघा, तुम्ही बघून समजू शकता, रिंगच्या फक्त खाली घालून वडायचे आपल्याला. खालच्या बाजूला गेले की ते खूप छान फिट होत जाते आणि डिझाईनही बनत जाते आणि रिंगही आपली रॅप होत जाते, म्हणजे कवर होते रिंगही आपली. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, रिंगच्या खालच्या बाजूला धागा टाकायचा आणि वडायचा, रिंगच्या वरून खालच्या बाजूनं वडायचा, वरून टाकायचा आणि खाली वडायचा. तर अशा प्रकारे आपण या बेसिक गाठी आणि त्याबद्दलची सर्व स्टेप बाय स्टेप अशी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि असे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर तुमच्यासाठी मी असेच रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल. आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनचंही बटन दाबायला विसरू नका. म्हणजेच त्यामुळे काय होईल, माझे जे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळून जातील आणि सगळ्यात आधी तुम्हाला माहीत होतील. तर तुम्हाला कशी वाटली माहिती नक्की मला सांगा. धन्यवाद.